Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. बारामतीत नेत्यांचे दुकान चाललं नाही, शरद पवार. बारामती तालुक्यात एक गोष्ट जनतेने सिद्ध केली आहे, नेते जे होते त्यांचं दुकान चाललं नाही. सामान्य माणसं, लहान शेतकरी, कष्टकरी, कामगार त्यांचं दुकान जोरात चाललं. त्यामुळे नवीन तरुणांची पिढी पुढे आली. या पिढीच्या मार्फत गावचा विकास कसा होईल, प्रश्न कसे सुटतील यावर लक्ष देणं हे आम्हा लोकांची जबाबदारी राहील, असं शरद पवारांनी बारामती तालुक्यातील सांगवी इथं म्हटलंय.
उपस्थित बंधू भगिनी, आज मी निगावानगर बहुतेक काही वर्षानंतर आलो. एक काळ असा होता की आमचे अनेक सहकारी या ठिकाणी जीवाभावाचे होते, काम केले. मला आठवतं, शंकर पाटील असो, पर्यावरणाचा एक कायदा आहे आणि त्या कायद्यानुसार पाणी अस्वच्छ करण्याच्या संबंधीची स्थिती असेल तर त्याच्या बाबतीत सक्त कारवाई करायचा अधिकार केंद्र आणि राज्य सरकारला आहे. तुमचं पाणी इतकं खराब आहे की त्या पाण्यात हात सुद्धा घालताय. हात जर घातला तर काय होते तुम्हाला माहिती. आणि आज हे पाणी कसं नीट करून घेता येईल याचा आग्रह आम्ही केंद्र सरकार, राज्य सरकारकडे करू. दोन्ही सरकार आमच्या हातात नाही, आज नाही तर उद्या निवडणुका येतील. कालच्या निवडणुकीला काम तसं झालं तसं काम झालं तर राज्य सरकार तसं हातात येत नाही मी बघतो. आणि राज्य सरकार हातामध्ये आलं तर ही दुखणी दुरुस्त करायला वेळ लागणार नाही. नेत्यांनी काही केलं नाही, पण तुम्ही लोक करायला तयार आहात तर तुमच्या पाठीशी शक्ती उभी करणं, तुम्हाला सहकार्य करणं या गोष्टीत लक्ष दिलं जाईल. आपण एका विचाराला राहू आणि हे दुरुस्त करू.
लोकसभेच्या निवडणुकीला योग्य आहे ते तुम्ही केलं. आता विधानसभेची निवडणूक आहे, तिथे योग्य आहे ते करा. आणि उद्याच्या हे जे सगळे प्रश्न आहेत, मग ते या तालुक्याचे असतील, खाली इंदापूर तालुक्याचे असतील, ते जे पाणी खराब आहे ते निळेपासून ते खालपर्यंत सगळीकडे याचा त्रास आहे. आणि या संबंधीचे निकाल राज्य सरकारला घ्यायला लावावे लागतील आणि ते काम आपण मिळून या ठिकाणी करू. मी काय अधिक बोलण्याच्यासाठी उभा नाही. आठ दिवसांनी आलो, मी तुम्हाला सांगितलं एकेकाळी माझं इथे येणं जास्त असेल. आमचे काही सहकारी होते, त्यांची शेतीवाडी इथं नव्हती, पण शंकरराव दाते आणि आणखी काही लोक, आम्ही लाल यांच्या घरी जायचो. मोहम्मद म्हणून आमचे एक सहकारी होते इथं, मुस्लिम समाजाचं त्यांचं घर. आता सांगितलं शंकर पाटील होते, नारायण समाजी होते, हे अनेक लोक या ठिकाणी जीवाभावाचे होते आणि वर्षानुवर्ष त्यांनी साथ दिली, मला दिली, सुप्रियाला दिली आणि आपल्या इथला घरोबा हा तुम्ही लोकांनी कायम ठेवला, तोच आपण ठेवायचा निकाल घेऊया, एकत्र राहूया, लोकांची कामं करतील कशी होतील त्याच्यात प्रयत्न करूया. मला जमीन ही जी खराब व्हायला लागली आणि त्याचं कारण जमीन तुमची नदीकाठची ही काळीभोर जमीन आहे, लवकर जर लागत नाही. नदीचं पाणी आपण तिथे घेतो, तिथं लिफ्ट केलं त्याचं पाणी घेतो, नंतर पुन्हा ते नदीत जातं झिरपून आणि पुन्हा आपण घेतो. त्याच्यामुळं या जमिनीमध्ये लोणं पण जमिनी दिसतात आणि त्याचा परिणाम पिकाचं उत्पादन हे हवं तसं नाही. त्यामुळे पाणी जसं शुद्ध करायचा विचार करावा लागेल तशी जमीन सुद्धा नीट करायचा विचार सरकारला करायला भाग पाडावा लागेल. आणि ते काम तुम्ही आम्ही सगळे मिळून करायला त्यांना लावू, एवढंच या ठिकाणी मी सांगू इच्छितो.
Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.